आज आमच्या इथं बाजार असतो आणि बाजारामध्ये शिवांश हरवला होता आमचा, तर आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. ॲक्च्युली मी घरामध्ये होते, आमचा स्वयंपाक सुरू होता, परड्या भरायच्या होत्या, तर आम्ही गावात आलेलो होतो आणि गावातलं घर एकदम बाजाराच्या जवळच आहे. तर मी घरातून बाहेर आले, म्हणलं शिवांश कुठे? तर ते म्हणले मला नाही माहिती कुठे. म्हणले तिकडं असं ना घरात. म्हणलं घरात नाही तर तुम्ही पागल आहेत का काय, म्हणलं तुम्हाला एवढी अक्कल नाही. त्याच्यानंतर मी निघले शिवांशला बघायला, कारण आमच्या जे गावातलं माझं सासरचं घर आहे का तिथून एकदम एका मिनटाच्या म्हणजे बाजारामध्येच घर असल्यासारखं एकदम जवळ आहे. तर मी बघायला चालले होते शिवांशला नेमकं कुठं येतो. तर मी बघा इकडं मी निघाले होते आणि माझ्या जाऊबाई पण निघाल्या होत्या. त्या म्हणल्या आपण दोघे जाऊ, दोघीला लवकर सापडेल. तर आम्ही दोघी पण निघालो होतो शिवांशला सापडायला. तर हे बघा मी त्याला बघत होते चौकड, पण तो कुठंच दिसत नव्हता. नेमका तो कुठं गेला होता आणि घरी तर नव्हता. घरी येऊन निघला, घरी आम्ही सगळं चेक केलं, घरी कुठंच नव्हता. म्हणलं आता हे बाजारात ते बाजारातच गेला असेल का, आता माणसं बी बाजारामध्ये चोरटे काही तसले. मागं एकदा झालं होतं आमच्या इथे एक लेकरू गायब झालं होतं, त्याच्यामुळे खूप लोडमध्ये होते मी. हे बघ असं बघू शकता, मी सगळीकडे बघत होते नुसती आणि कॅमेरा चालू केलेला होता, कॅमेरामध्ये तरी दिसेल कुठं नंतर बघण्यासाठी, तर कुठंच दिसत नव्हता. इकडं तिकडं तिकडं इकडं त्या पण मी पण नुसता कॅमेरा हातात चालूच होता तसंच, आणि दोघी पण नुसता सर्च करत होतो त्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या गल्लीत. म्हणलं खायच्या वासाने इकडं खायच्या गल्लीत तर नसेल आला, जर तो एकटा आला असेल तर, पण तो कुठंच नव्हता. तर मग इकडं बघू शकता तुम्ही, आम्ही चाललो होतो दुकानावर आमच्या, कारण तिथं जर त्यांच्याकडं कुठं गेला असला किंवा त्यांनी नेला असला तर बघण्यासाठी. तर बघा आम्ही चाललो होतो रोड रोडनी रोड रोडनी इकडं तिकडं सापडत सापडत. म्हणलं पहिलं दुकानावर विचारून येता येईल. ताई म्हणल्या, तर आम्ही चाललो होतो दुकानावर, बघू शकता. तर इकडं सगळ्या सगळ्या बाजारातल्या गल्ल्या धुंडीत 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 फायनली दुकानावर पोहोचलो. तर त्याची छोटी बहीण आहे का, तर ती घेऊन आली होती त्याला बाजारामध्ये एकटीच, आणि आम्हाला घरी कोणालाच माहीत नव्हतं. ते दोघं बाहेर खेळत होते आणि आमच्या आमच्या तिचं लक्षातच नाही आलं की ती त्याला घेऊन जाईन म्हणून. आणि तिने त्याला पायात चप्पल नव्हती त्याच्यात, तर उचलून पर एवढा लांब ती घेऊन आली होती. फायनली शिवांश भेटला. भेटला म्हणजे तो तिच्यासोबत होता, पण आम्हाला माहीत नव्हते तो तिच्यासोबत आहे. खूप लोडमध्ये होतो आम्ही सगळेच. मग आम्ही आलो त्याला वापस घरी घेऊन.